आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण तूर, कोबी, गवार, कांदा आणि हळद बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सध्या हळदीला मर्यादित उठाव दिसतोय. सणांची मागणी अद्याप आली नाही असं व्यापारी सांगतायत. बाजारातील हळदीची आवक कमीच आहे, त्यामुळे हळदीच्या दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. सध्या देशातील बाजारात हळदीला सरासरी 12,000 ते 14,000 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत, तर राज्यातील बाजारात हळद 11,000 ते 13,000 विकली जाते. सध्या वसमत, हिंगोली, नांदेड आणि रिसोड बाजारात हळदीची चांगली आवक दिसतेय. पुढील महिन्यापासून हळदीला चांगला उठाव येऊ शकतो, त्यामुळे हळदीच्या दरालाही आधार मिळेल असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बहुतांश बाजारात मागील काही दिवसांपासून कांद्याचे दर एका भाव पातळीवर स्थिर दिसत आहेत. बाजारातील कांदा आवक गेल्या वर्षीच्या तुलनेत काहीशी अधिक आहे. सध्या राज्यात कांद्याला सरासरी 1200 ते 1600 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. नाशिक जिल्ह्यातील भाव पातळी काहीशी अधिक आहे, तर पुणे, नगर, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील भाव पातळी काहीशी कमी आहे. यापुढील काळात कांद्याची बाजारातील आवक कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे कांद्याच्या दरालाही आधार मिळेल अशी माहिती कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. राज्यातील बाजारात गवारीचे दर तेजीत आहेत. बाजारातील आवक कमी आणि चांगला उठाव यामुळे दर वाढलेत. पावसामुळे गवारीची आवक कमीच आहे. राज्यातील बहुतांश भागात पिकाचं नुकसान झालंय, तसंच नव्या लागवडी तोडणीला यायला उशीर आहे. सध्या बाजारात गवाराला 6,000 ते 8,000 रुपये गुणवत्तेनुसार दर मिळतात. राज्यातील केवळ पुणे आणि नागपूर जिल्ह्यातील बाजारांमध्ये आवक 100 क्विंटलपेक्षा अधिक दिसतेय. इतर बाजारांमधली आवक 50 क्विंटलपेक्षाही कमी आहे. गवार बाजारातील ही स्थिती पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज गवार बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात कोबीची आवक कायम आहे. पावसामुळे अनेक भागात कोबी पिकाचं उत्पादन कमी असल्याचं शेतकरी सांगतायत, त्यामुळे कोबी पिकाचे भाव टिकून आहेत. कोबीला सध्या बाजारात उठावही चांगला आहे, त्यामुळे कोबीला सध्या सरासरी प्रति क्विंटल 1800 ते 2000 रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही दिवस बाजारात कोबीची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे कोबीचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज भाजीपाला बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. तुरीच्या बाजारातील मंदी कायम आहे. वाढत्या आयातीमुळे देशात तुरीची उपलब्धता चांगली आहे. तसंच सरकारने मार्च 2026 पर्यंत तुरीची आयात खुली ठेवलेली आहे, यामुळे आयात कायम राहणार आहे. याचा दबाव दरावर येतोय. सध्या बाजारात तूर प्रति क्विंटल सरासरी 6,000 ते 6,500 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. देशात उपलब्धता चांगली असल्याने मागणीही गरजेप्रमाणे येते, त्यामुळे पुढील महिनाभर तरी तुरीच्या भावात मोठी वाढ होण्याची शक्यता कमीच आहे. सणांची मागणी आल्यानंतर सुधारणा होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.